मुसळधार पावसामुळे विरारमध्ये रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. virar शिरगाव दरपाडा या 1 किलोमीटरच्या मार्गावर गेल्या 3 दिवसांपासून पाणी साचलेलं असून अजून सुद्धा या पाण्याचा निचरा झालेला नाही. शेकडो हेक्टर शेत जमीन सुद्धा पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
सावकाश सावकाश फिरवायचा, एवढा आहे नाही फिरवायचा.
पुणे आणि नाशिक या दोन प्रमुख शहरांना जोडणाऱ्या मार्गावरील राजगुरुनगर बस स्थानकाची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. पहिल्याच पावसात बस स्थानकात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये पाणी साचून चिखल आणि घाणीचं साम्राज्य आहे. या चिखलातनं एसटी गाठण्यासाठी प्रवाशांना मोठी कसरत करावी लागते. विधानसभेचं विशेष अधिवेशन संपताच कोकणातले शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव हे शेती कामात व्यस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. चिपळूण तालुक्यातल्या तुरंबव या गावी कुटुंबासह ते शेतीत रमलेत. जाधव यांचं एकत्र कुटुंब असून दरवर्षी भात, नाचणी आणि मका यासह विविध प्रकारची कडधान्य, भाजीपाला लागवड ते करत असतात. समाजकारण आणि राजकारणात कितीही मोठ्या पदांवर ते पोहोचले तरीही गावाकडे शेती करणं मात्र त्यांनी सोडलेलं नाही. दरवर्षी न चुकता ते शेतात उतरतात. जाधव यांच्या एकाच पायावर दोनदा शस्त्रक्रिया झालेली आहे, मात्र तरी सुद्धा ते पूर्वीसारखेच उत्साहानं शेतीच्या कामात स्वतःला झोकून देताना पाहायला मिळतात. तर तिकडे नितेश राणे सुद्धा शेतात रमल्याचं पाहायला मिळालंय. नितेश राणे सुद्धा राजकीय धकाधकीतून मोकळे झाल्यावर भात शेती करताना दिसले. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडीमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. धोकादायक ठरलेल्या हिरकणीवाडीच्या मदतीला राज्यातलं शिंदे सरकार धावून आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हिरकणीवाडीसाठी 21 कोटी रुपयांची घोषणा केली आणि त्यामुळेच इथले गावकरी सध्या आनंदात आहेत. हिरकणीवाडीतील जमीन गेली 15 वर्ष सतत खचतीये. जमीन दुभंगणं, रस्ता खचणं, घरांना तडे जाणं यामुळे ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली वावरतायत. अशातच गावात स्वतंत्र नाला तसंच संरक्षक भिंत उभारावी अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली होती आणि ही मागणी शिंदे सरकारनं मंजूर केली.
पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे गडावरून पाणी येणार आहे, त्याच्यामुळे गटार लाईनची सोय नाही, त्याच्यामुळे घरांना तडे जातात, रस्त्यांना तडे गेलेत गेल्या वर्षी बरेच.
अनेक वर्षापासून इथे रस्ते खचतात आणि ह्या गावात पाणी भरतं, तर ते सरकारने गटर लाईन काढून द्यावेत, एवढीच आमची मागणी आहे.
2005 पासून ह्या अतिवृष्टी होत आहे. त्या अतिवृष्टीमुळे जे गडावरून जे येते पाणी, त्या पाणी ह्या गावाच्या वरच्या बाजूने भरपूर मुरले जाते. ते मुरल्यामुळं आमच्या गावाला तडे जात आहेत, जागोजागी आमच्या रस्ते खचत आहेत. त्यामुळं मोठी समस्या या ठिकाणी झाली आहे. जे येणारं पाणी आहे त्याला गावाच्या वरच्या बाजूने एक सिमेंट कॉन्क्रीटचं जर का गटर लाईन केली तर ते पाणी आमच्या गावामध्ये मुरणार नाही आणि आमच्या गावाला तडे जाणार नाहीत.
राज्यात अनेक भागांमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना सुद्धा घडत आहेत. डोंगर कपाऱ्यांमध्ये वसलेल्या गावांना या दरडींपासून मोठा धोका निर्माण झालाय. दरडींचा धोका पाहता परिसरातल्या नागरिकांचं स्थलांतर केलं जाईल असं गेल्या सरकारनं म्हटलेलं होतं. मात्र या निर्णयाची कधी अंमलबजावणी झालीच नाही. त्यामुळे अनेक भागांमधले नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. आणि अशाच एका परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी.
पाचपंढरी गाव हा आपण जर पाहिलं तर वास्तवामध्ये समुद्राच्या कुशीत आणि डोंगराच्या मुशीमध्ये हा वसलेला गाव आहे. समुद्राला लागून आमची घरं आहेत आणि ज्या वेळेस समुद्राच्या मोठ्या भरती येते किंवा वादळ येतं, अशा वेळेस समुद्राचं पाणी हे घरामधून सुद्धा घुसतं. मागच्या बाजूला जर पाहिलं तर डोंगर आहे आणि डोंगराच्या आजूबाजूनी आमची लोकवस्ती आहे. आम्ही शासनाकडे बरेच वेळा या संदर्भात आम्हाला विस्थापित करा, विस्थापित करा म्हणून आमच्या मागण्या आहेत.
ह्या परिसरामध्ये संपूर्ण समुद्रालगत जे घरं आहेत त्या सर्वांना बांधारा किंवा सिमेंट कॉन्क्रीट भिंत घालून द्यावी, पण अद्याप शासनाने याच्याकडे लक्ष न दिल्याने ही परिस्थिती अशीच त्या ठिकाणी राहिलेली आहे.
काय करणार, पाऊस आला वारा आला का आम्ही राहतो देवदेव करत आणि आमची गावा माणसं येत घरात अशी वाट बघत राहताव, रात्रभर कधी कधी जागे पण राहताव, मग नाही इलाज.
आमच्या गावाला डोंगरापासून धोका तर आहेच, पण समुद्रापासून पण आम्हाला धोका आहे खूप. तर आमच्या गावच्या मंडळीची एवढीच मागणी आहे की समुद्राचं पाणी कुठेतरी रोखण्यासाठी हा जो परिसर दिसतोय त्या परिसरामध्ये बंधारा, जसा हा बंधारा बांधलाय त्याच पद्धतीचा बंधारा आमच्या या ठिकाणी बांधण्यात यावा.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये कुणाला राहायला आवडणार नाही. डोंगरांच्या कुशीमधलं घर आणि समोर म्हणजे डोळ्यासमोर अथांग समुद्र, हे सर्व वैभव असताना देखील इथले गावकरी म्हणतात की आम्हाला इथून स्थलांतरित करा, कारण राहण्यापेक्षा निसर्गाचा ह्या सगळं सानिध्यामध्ये असलेलं गावापेक्षा त्यांना आपलं जीव महत्वाचा आहे आणि साहजिकच आहे, जीव असेल तर सर्व काही असेल. म्हणूनच गेले अनेक वर्ष हे सगळे ग्रामस्थ सरकारकडे विनवण्या करतायत की आम्हाला स्थलांतरित करा, आम्हाला स्थलांतरित करा. स्थलांतरित दूर, पण हा अथांग समुद्राला असलेला एक बंधाऱ्याची भिंत देखील सरकार बांधून देत नाही आहे. कोणत्याही रात्री, कोणतीही कधीही काळ रात्र येईल आणि ह्या अथांग समुद्रातलं पाणी ह्या गावामध्ये शिरेल. पण तरीही राज्य सरकार ह्या सगळ्याकडे दुर्लक्ष करतोय की हातावरती जीव घेऊन हे सगळी लोक राहत आहेत. रात्रीची जर अशीच परिस्थिती ओढवली तर देवाच्या धावा करण्याशिवाय दुसरं काही गत्यंतर नसतं. परंतु सगळ्यात एक महत्वाचं यांचं म्हणणं, तुम्ही विस्थापित जेव्हा कराल तेव्हा कराल, सरकारला जेव्हा निर्णय घ्यायचा तेव्हा तुम्ही घ्या, पण कमीत कमी या अथांग समुद्राला रोखण्यात येता येईल एवढं किमान एक बंधारा तरी आम्हाला बांधून द्या, एवढी एक छोटीशी मागणी ह्या सगळ्या ग्रामस्थांची आहे. मात्र तरी देखील राज्य सरकार या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आलंय. व्हिडिओ जर्नालिस्ट रमेश भटसह विनय म्हात्रे, News18 Lokmat.
Surat ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी वरच्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.